बोटं सुद्धा चाटुन पुसुन खातील इतकी मस्त आज घरची पावभाजी मी तयार केलेली आहे. बघा किती सुंदर ह्याला रंग आलाय. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आता पावभाजी करता भाज्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये एक छोटासा फ्लावर त्याचे तुरे काढून घेतलेले आहेत, 2 गाजर चांगले कट करून घेतलेले आहेत, थोडीशी फरसबी चांगली बारीक करून घेतलेली आहे, 1 वाटी आपण मटार घेतलेले आहेत आणि 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाटे पण सोलून त्याच्या फोडी करून घेतलेले आहेत आणि सर्व भाज्या आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहेत. त्यासाठी कुकरमध्ये मी ह्या भाज्या काढून घेतलेल्या आहेत. मटार फ्रेश मटार आहे मस्त. आता ह्या भाज्या ज्या आहेत ते मी स्वच्छ करून धुवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ह्याच्यामध्ये चवीनुसार आपण मीठ घालायचं आहे. यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मी 1 तांब्या पाणी ह्यामध्ये घातलेलं आहे. साधारण ह्या भाज्या अशा बुडतील इथपर्यंत हे पाणी घातलेलं आहे. आणि आता कुकरचं झाकण लावून 4 ते 5 शिट्ट्या देऊन ह्या भाज्या ज्या आहेत त्या मस्त अशा आपल्याला शिजवून घ्यायच्या आहेत. इथे बघा आता 4-5 शिट्ट्या देऊन मी ही भाजी जी आहे ती व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. तर कुकर मी थंड करून घेतलेला आहे आणि भाज्या मस्त अशा शिजलेल्या आहेत. आता मॅशरने ह्याला मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे मॅश करताना खूप मॅश नाही करायचं, थोड्याशा भाज्या आपल्याला अशा शिल्लक ठेवायच्या आहेत. हे बघा या पद्धतीने भाज्या मी थोड्याशा अशा शिल्लक ठेवलेल्या आहेत. पावभाजी त्यामुळे एकदम मस्त तयार होते. मॅश केलेली भाजी मी एका भांड्यामध्ये काढून ठेवलेली आहे. आता याच कुकरमध्ये मी 3 पळी तेल घातलेलं आहे आणि ह्यामध्ये बटर घातलेला आहे. इथे मी घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, एक मोठी वाटी बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. साधारण 3 मध्यम आकाराचे कांदे मी इथे घेतलेले आहेत. कांदा चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. तर कांदा परततोय तोपर्यंत आपण इथे एक वाटण तयार करूया. तर 1.5 ते 2 इंच आलं आहे, 5-6 मिरच्या आहेत आणि 15-20 लसूण पाकळ्या आहेत. या आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचे आहेत. तर इथे मिक्सरला मी हे बारीक करून घेतलेलं आहे. आता हे वाटण जे आहे ते आपण ह्या तेलामध्ये घालूया. आता हे आलं लसणाचं वाटण जे आहे ते सुद्धा आपल्याला तेलामध्ये मस्त असं परतून घ्यायचं आहे, ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहेत मसाले. तर इथे मी काश्मीरी रेड चिली पावडर घेतलेली आहे 1.5 मोठा चमचा. यामुळे पावभाजीला कलर छान येतो. घरची पावभाजी आहे त्यामुळे घरचा मसाला मी इथे वापरलेला आहे 1 मोठा चमचा. हळद घातलेली आहे अर्धा चमचा. आणि हे आपल्याला मसाले जे आहेत ते तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. मी जेव्हा घरी पावभाजी बनवते तेव्हा घरचा मसाला पण वापरते. काही जण फक्त पावभाजीचा मसालाच वापरतात, पण असं घरचा मसाला वापरून बघा. इथे मी पावभाजीचा मसाला घेतलेला आहे. 2 चमचे हा मसाला आहे, त्यातला 1 चमचा मसाला मी ह्यामध्ये घातलेला आहे. 1 चमचा आपण नंतर वापरूया. हे सर्व व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्यानंतर एक मोठी वाटी आपल्याला इथे बारीक केलेलं सिमला मिरची घ्यायची आहे, कॅप्सिकम. सिमला मिरची जी आहे ती तेलामध्ये अशी फ्राय करायची, ती भाज्यांबरोबर आपल्याला वाफवायची नाहीये. यामुळे काय होतं, पावभाजी खूप टेस्टी बनते. एकदा करून बघा. त्यानंतर टोमॅटो घेतलेले आहेत.
टोमॅटो देखील मी व्यवस्थित बारीक करून घेतलेला आहे आणि आता 1 वाटीच हे टोमॅटो घेतलेले आहेत. तर सिमला मिरची जी आहे ती एक मोठी सिमला मिरची आणि 2 लहान सिमला मिरची अशी घेतलेली आहे. टोमॅटो मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतलेले आहेत. याला एक चांगली वाफ काढायची आहे, खाली लागू नये म्हणून ताटावर पाणी ठेवलेलं आहे आणि अशा प्रकारे हे एक वाफ काढून घेतलेली आहे बघा, त्यामुळे खाली लागत नाही. आता हे व्यवस्थित परतून घेते आहे. परतल्यानंतर ह्यामध्ये मी घेतलेलं आहे 1 वाटी बीट, किसलेलं एक छोटं बीट मी घेतलेलं आहे, ते किसून घेतलं. बीट एकतर आपण खात नाही म्हणून पावभाजीमध्ये घालायचं आणि बीटामुळे रंग छान येतो त्यामुळे बीट घालायचं. तर आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्या इतर भाज्या शिजलेल्या आहेत. अधूनमधून झाकण काढून ह्याला परतून घ्यायचं आहे, नाहीतर खाली लागू शकतं. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते आहे. मीठ आपण भाजीमध्ये सुद्धा वापरलेलं आहे, त्यामुळे इथे थोडं कमी वापरायचं आहे किंवा चवीनुसार मीठ वापरा. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित एकजीव होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता थोडीशी कोथिंबीर ह्यामध्ये घातलेली आहे मी, मस्त फ्रेश अशी कोथिंबीर घालायची. सर्व असं मस्त तेलामध्ये परतून घ्यायचं, एकजीव करायचं आहे. आता आपण मॅशरने ह्याला थोडंसं मॅश करून घेऊया, म्हणजे हे पण मस्त असं एकजीव होईल या पद्धतीने, कारण आपण भाजी पण मॅश केलेली आहे. झाकण ठेवून पुन्हा मी ह्याला एकदा एक वाफ काढलेली आहे आणि मस्त असं शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याला व्यवस्थित असं तेल सुटलेलं आहे आणि हे एकजीव झालेलं आहे. चांगलं शिजवून घ्यायचं ह्याला सुद्धा. आता हे चांगलं शिजवून झाल्यानंतर आपली जी भाजी आहे ती भाजी आपण ह्यामध्ये घालणार आहोत. ही भाजी मी एका भांड्यामध्ये काढून ठेवली होती. ही भाजी आपण ह्यामध्ये मिक्स करायची. चमच्याने चांगलं व्यवस्थित ह्याला घोटून घ्यायचं आहे. बघा आता ह्या पावभाजीला अगदी मस्त असा कलर येईल. इथे आपण कुठेही फूड कलर वापरलेला नाही. तुम्ही बाहेर जेव्हा पावभाजी खाता तेव्हा त्यामध्ये फूड कलर वापरलेला असतो, तर इथे आपण कुठेही फूड कलर वापरलेला नाही, तरीसुद्धा मस्त असा पावभाजीला रंग येईल. इथे आपण काश्मीरी रेड चिली वापरलेली आहे आणि बीट वापरलेला आहे, त्यामुळे ह्याला छान रंग येणार. पुन्हा थोडंसं मॅश करू आपण. भाज्या ज्या आहेत त्या मस्त अशा मॅश करून घ्यायच्या, पण खूप अगदी मॅश नाही करायचं किंवा मिक्सरला नाही लावायचं, असं हातानेच मॅश करून घ्यायचं आहे. ही घरची पावभाजी आहे, अगदी साधी सिंपल सोपी पद्धत आहे. आता गरम पाणीच ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. ही भाजी जी आहे ती घट्ट आहे, त्यामुळे थोडंसं ह्याला सैल करून घ्यायचं आपल्याला. लुसलुशीत अशी ही भाजी झाली पाहिजे, खूप पातळही नाही करायचं.
बघा मस्त असा ह्याला रंग आलेला आहे आणि तितकी ती स्वादिष्ट तयार होणार आहे. भरपूर यामध्ये भाज्या आहेत, मुलं भाज्या खात नाहीत त्यामुळे त्यांना अशी पावभाजी करून दिली तर सर्व भाज्या पोटात जातात. आता आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी ह्याच्यावर ठेवते मी, कारण पाण्याची आपल्याला गरज लागणार आहे. पाणी गरम झालं की यामध्ये गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी नाही वापरायचं. मस्त अशी आता ह्याला उकळी आलेली आहे. घरच्या साहित्यात मस्त अशी ही पावभाजी तयार होते. आता ह्याला थोडं एक 5-7 मिनिटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. सर्व कसं आता एकजीव झालं पाहिजे. आता ह्यामध्ये वरून पण आपण पावभाजी मसाला घालणार आहोत. 1 चमचा उरला होता, थोडासा मसाला मी अजून शिल्लक ठेवलेला आहे पावासाठी. आता हे मस्त असं उकळू द्यायचं आहे मंद आचेवर. इथे घालायचं आहे कसुरी मेथी. एक मोठा चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे, हाताने चोळून घ्यायची आणि याचा चोथा जो आहे तो बाहेर टाकून द्यायचा आहे आपल्याला. कसुरी मेथीमुळे पावभाजीला खूप छान असा फ्लेवर येतो, तर कसुरी मेथी असेल तर अवश्य वापरा. हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. बघा मस्त अशी ही आपली पावभाजी आता तयार होत चाललेली आहे. ही पावभाजी आपण 5 ते 6 जणांसाठी तयार करत आहोत. आता पावभाजी जी आहे ती आपली मस्त तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालायची, थोडंसं बटर घालायचं की मस्त झणझणीत चमचमीत अशी आपली ही पावभाजी तयार होईल. बघा किती सुंदर ही पावभाजी तयार झालेली आहे. उकळी काढायची मात्र त्याला आणि पुन्हा एकदा मस्त असं घोटून घ्यायचं आहे. आणि सर्व करताना देखील चांगलं घोटून घ्यायचं, म्हणजे ते पाणी वेगळं एका साईडला आणि भाज्या एका साईडला असं होता कामा नये. असं मस्त घोटून घ्यायचं. जितकं तुम्ही घोटणार तितकी तुमची पावभाजी मस्त तयार होईल. आणि तुम्ही बघू शकता इथे मस्त अशी पावभाजी तयार झालेली आहे. अगदी बघून तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त पावभाजी घरच्या साहित्यात आपण तयार केलेली आहे आणि झटपट तयार केलेली आहे. चला तर मग आता पाव शेकून घेऊया आपण. इथे मी बटर घातलेलं आहे आणि थोडासा पावभाजी मसाला यावर आपल्याला घालायचा आहे आणि पाव जे आहेत ते मस्त असं शेकून घ्यायचे आहेत. तर इथे मी पाव शेकून घेते. आता इथे पाव जे आहेत ते मस्त असे शेकून घेतलेले आहेत. चला तर मग आता पावभाजी आपण सर्व करूया. तर इथे बघा मस्त प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.